जय श्री कृष्ण माऊली. संतांचे बोल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आहे ज्ञानेश्वर माऊली प्रस्थान. ज्ञानेश्वर माऊली आळंदीवरून पंढरपूरकडे रवाना होत आहेत. आळंदी ते पंढरपूर. पण माऊली निघाल्याच्या नंतर निर्जीव कळस पण हलतो. कळसाला पण वाटतं का मी पण पांडुरंगाच्या भेटीला जावं. कळस खलखला हलायला लागतो सिद्धेश्वराचा आणि माऊलीचा. आपण बघा नक्की त्या आळंदीमध्ये कळस हलतो. अहो, निर्जीव वस्तू हलते तर आपलं काय, आपण तर जाऊयाच. लहान मोठे स्त्री पुरुष सगळे जातात आणि सगळ्यांना माऊली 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 असं म्हणतात. तिथे लहान मोठं काही नसतं बरं का. काही जण म्हणतात कळस बिळस काही हलत नाही, आपलेच पाप ना हलतात आणि आपलेच डोळे डळमळतात. पण नाही, खला खला कळस हलतो. आपण बघा डोळ्याने स्वतःच्या जाऊन भगवंताचं अस्तित्व आहे. लाख मोलाचं शरीर हे दिलं तरी कोणी तुम्हाला, ह्याचा थोडासा विचार करा. निर्जीव भिंत माऊलींनी चालवली हे फक्त आपण ऐकलं होतं, पण कळस आपल्या डोळ्याने आपण बघणार आहोत का हा कळस माऊली जेव्हा मंदिराच्या बाहेर निघतात तेव्हा कळस कसा हलतो ते. आळंदीमध्ये साधू संत जमा होतात. आळंदीमध्ये इंद्रायणीमध्ये स्नान करतात, कीर्तन भजन प्रवचन भारूड अभंग नाचतात गातात तल्लीन होतात संत. आणि त्या आळंदीमध्ये काय बघावं. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, तिथला सुख सोहळा काय वर्णू. इमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गावनी देव करीतसे. नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घेऊया कल्पेवरी. नामदेव महाराज म्हणतात चला आपण आळंदीमध्ये जाऊ आणि हा सुख सोहळा आपण आपल्या डोळ्याने बघू आणि आपल्या डोळ्याचं पारणं फेडू. नामदेव महाराज काय म्हणतात, चला आपण आपल्या डोळ्याने बघूया आता त्या आळंदीमध्ये काय आहे ते. कैवल्याचा पुतळा परगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. काय आहे तिथे? कैवल्याचा पुतळा आणि तो भूतळावर म्हणजे या पृथ्वीवर प्रगट झालेला आहे आणि तो चैतन्याचा जिव्हाळा आहे. साधकाचा मायबाप दर्शनी हरे ताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा.
ज्ञानियाचा शिरोमणी वंदे जो का पूजस्थानी, चिंतकाचा चिंतमणी ज्ञानोबा माझा. चालविली जड भिंती, हरली चांग याची भ्रांती, मोक्ष मार्गाचा सांगाती ज्ञानोबा माझा. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजाचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. ब्रह्म साम्राज्य दीपिका, ह्यांनी वर्णिली गीतेची टीका, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा. गुरुसेवे लागी जाण, शरण एका जनार्दन, त्रिलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा. बघितलं काय आहे आळंदीमध्ये? ज्ञानोबा. आणि तो कोणाचा आहे? माझा. कसा आहे तो ज्ञानोबा? सगळं काही आपण या अभंगाद्वारे सांगितलेलं आहे. पण अभंग जर समजून सांगितला सांगण्यात वेळ जातो म्हणून आपण आता इथेच थांबूया आणि ही जी वारी आहे ती आपण आता चालत राहूया आणि वेगळे वेगळे अभंग, गवळणी, भारुड हे आपण गाऊया. आज कितीतरी लाखो वारकरी पंढरपूरकडे रवाना होणार आहेत आणि ज्ञानेश्वर माऊली त्यांचा सांभाळ करतात, त्यांना काहीही त्रास होऊ देत नाहीत. म्हणून म्हणतात त्रिलोक्याचं जीवन आहे ज्ञानेश्वर माऊली.